शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजाठाण, कमलापूर, भामाठाण, हमरापूर, अव्वलगाव, सप्तकृषी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 30 जुलै ते 6 ऑगस्ट 2025 दरम्यान उत्साहात पार पडणार आहे. या सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर सप्तकृषी सप्ताह समितीकडून जोरदार तयारी सुरू झाली असून भाविक भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या सप्ताहाचा ध्वजारोहण समारंभ शनिवार दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 11 वाजता पार पडणार असून तो श्री क्षेत्र सरला बेटाच्या प्रमुख महंत रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते आणि ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात विधिवत होणार आहे. सप्तक्रोशीतील श्री शनी देवगाव देवस्थान गोदावरी नदीच्या पवित्र तीरावरील भव्य मैदानावर सप्ताहासाठी मोठ्या प्रमाणावर मंडप उभारणी, स्वच्छता, विद्युत रोषणाई, मंच व्यवस्था आदी कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. संपूर्ण सप्ताहात नामस्मरण, कीर्तन, प्रवचन, भजन, पालखी सोहळा आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या धार्मिक सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच वारकरी संप्रदायातील संत महंत, विविध क्षेत्रातील मान्यवर व हजारो भाविक भक्त सहभागी होणार आहे. सप्तकृषी सप्ताह समिती व देवस्थान ट्रस्ट यांनी भाविकांना कार्यक्रमात उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांचा 178वा खंडान सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव आणि सप्तकृषी या ठिकाणी होत आहे, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. आता गेल्या अवघ्या दिवसावर तो सप्ताह येऊन ठेपलेला आहे. आता या 19 तारखेला सप्ताहाचं भव्य असं ध्वजारोहण होणार आहे. ते ध्वजारोहण होणार आहे आदरणीय अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि संभाजीनगरचे पालकमंत्री आणि गुरुवर्य सरला बेटाचे महंत गुरु रामगिरी महाराजांच्या हस्ते या ध्वजारोहणाचं 19 तारखेला होणार आहे आणि अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. आमदार, खासदार, मंत्री महोदय आणि देवगडचे महंत आदरणीय भास्करगिरी महाराज सुद्धा आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. ते जर तारीख खाली असेल ते सुद्धा त्या दिवशी उपस्थित राहणार आहे. असा या अगदी आणि 7 दिवसाचे जे 7 जे गावं आहे हे गेल्या 6 महिन्यापासून रात्रंदिवस कष्ट करताय आणि अगदी भव्य असं दिव्य नियोजन या सप्ताहाचं आहे. आपली जी टीम आहे लोकशाही न्यूज नाशिक ह्या न्यूजनी सुद्धा अगदी शहा पांचाळ्याला सिन्नर तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यात जो सप्ताह झाला त्या सप्ताहाचं सुद्धा अगदी प्रक्षेपण यांनी ते लाईव्ह केलं, त्यांचे पण आभारी आहोत. आणि आता पण त्यांनी संभाजीनगर जिल्ह्यात वैजापूर तालुक्यामध्ये ती टीम इथे दाखल झाली, त्यांचे परत एकदा सप्ताह कमिटीच्या वतीनं आपले खूप खूप आभारी आहोत. आणि कार्यक्रम अगदी सुंदर आणि गंगेच्या कडेला अगदी सुंदर अशी व्यवस्था आपली सप्तकृषीने केलेली आहे आणि कार्यक्रम पण सुंदर होतोय. धन्यवाद.
गुरु गंगागिरी महाराजांचा 178 सप्ताह 30 तारखेला सुरुवात होतो आहे. त्याचं ध्वजारोहण आहे 19 तारखेला. सर्व सप्तकृषी, बाजाठाण, हमरापूर, देवगाव, चेंडूफळ, भामाठाण, कमालपूर, आवलगाव, सप्तकृषी आणि सर्व गावांच्या सहकार्याने मोठ्या आनंदाने सप्ताह पार पडत आहेत. सप्ताहाची सर्व तरुण मुलांची तयारी आहे आणि खूप जोरात आनंदाने गोदावरीचं कड आहेत, महाराजांचं तपस्थ साधनास्थळी आहेत आणि खूप आनंदाने सप्ताह पार पडणार आहेत. आपण हे चॅनल काय नाशिक लोकशाही आपण आलात त्याबद्दल धन्यवाद. म्हणजे संपूर्ण सप्ताह कमिटी मंडळी, म्हणजे आदरणीय सप्ताह कमिटी, पुन्हा बेटाची विश्वस्त मंडळी, सर्व महाराज मंडळी, पूजनीय भास्करगिरीजी महाराज, पूजनीय RamgiriMaharaj आदी करून बरेच संत मंडळी त्या कार्यक्रमाला येणार आहेत. पालकमंत्री आहेत, मंत्री, खासदार, आमदार, सर्व पुढारी मंडळी. हा सप्ताह सर्वांचा आहे. देणे को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लिंता, डुबने को अभिमान, हे चार सूत्र सद्गुरू गंगागिरी महाराजांचे आहेत. जे अन्नदान इथं फार महत्त्व आहे. अन्नदान, ज्ञानदान आणि श्रमदान. इथं गायींचीही गंगागिरी महाराजांनी सेवा केलेली आहे. गाय गोरक्षण करणं, तरुणांना निर्व्यसनी बनवणं हेच कार्य महाराजांनी केलेलं आहे आणि ते महाराज आज करत आहेत. त्याबद्दल कार्यक्रम सुंदर जय जय तयारी आहेत. 250-300 एकरामध्ये रान तयार झालेले आहेत, मंडप उभारलेले आहेत. उद्या ध्वज येणार आहेत नगरहून. हिची सुंदर जय तयारी चालू आहेत. धन्यवाद.
सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या सप्तक्रोशीमध्ये, त्यामध्ये देवगाव शनी असेल, बाजाठाण असेल, भामाठाण असेल, कमलपूर असेल, आवलगाव, हमरापूर हे सातही गावं या ठिकाणी गेली 6 महिन्यापासून आमची सर्व भाविक मंडळी या ठिकाणी तन मन धनाने या ठिकाणी काम करत आहेत. आणि आज आम्ही परिसरातील सर्व तरुण मंडळाची आणि एक नियोजन बैठक ठेवलेली होती. त्या बैठकीसाठी सुद्धा आज जवळजवळ 2000 तरुण मंडळ आमच्या ठिकाणी जमा झालेलं होतं. आणि जो सप्ताह 30 तारखेला चालू होतोय त्या सप्ताहाकरता पंचक्रोशीतील जवळजवळ 5000 तरुण मंडळ आमचं वाढण्याकरता कसं या ठिकाणी थांबेल किंवा या ठिकाणी वाढण्याचं काम करतील त्याचं पण आम्ही नियोजन करतो आहोत. आणि महिला मंडळ असेल त्यामध्ये प्रत्येक गावातील परिसरातील प्रत्येक गावातील महिला मंडळ या 5 ते 10 हजार तरुण महिला मंडळ तेही वाढण्याचं काम या ठिकाणी करणार आहेत. येणारा जो भाविक आहे त्याच्यापर्यंत अन्नदान कसं पोहोचेल याची आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी काळजी घेणार आहोत. आणि येणाऱ्या भाविकांची सोय व्यवस्था आम्ही या ठिकाणी सेवा त्या भाविकांच्या आम्ही या ठिकाणी या.
माझं नाव बाबासाहेब भोसले मेगळे, सप्तकृषी सप्ताह कमिटी, देवगाव शेनी, चेंडूफळ असेन, हमरापूर, आवलगाव, बाजाठाण, भामाठाण, कमलपूर, सप्तकृषी आमचे गावातले भजनी मंडळ प्रेमी अनु पाटील मेगळे, सगळे भाविक आम्ही सप्ताह कुठल्या याला गालबोट नाही लागता सप्ताह मोठ्या उत्साहानं पार पाडणार आहे, अशी आम्ही गंगागिरी महाराज चरणी प्रार्थना करून सप्ताह आम्ही 3 महिन्यापासून सगळे साथी गावं झटत आहे. सगळ्या गावांना भरपूर अशी मदत केलेली आहे. आम्ही सगळ्या गावाचे हात जोडून नम्र विनंती करतो आहे. अखंड हरिनाम सप्ताह RamgiriMaharaj, सरलाबेट गोदावरी धाम RamgiriMaharaj, आम्ही निस्ता 2 शब्द वळी लिहून दिल्या. महाराजांना सप्त्याचं नारळ आम्हाला लगेच दिलं. महाराजाचे आम्ही मरूपर्यंत उपकार विसरणार.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह शनिदेवगाव आणि सप्तकृषी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठ्या आनंद उत्साहामध्ये पार पडणार आहेत. आत्ताच आदरणीय महाराजांनी सांगितलेल्या पद्धतीनं 30 तारखेपासून या सप्ताहाची सुरुवात होणार आहे. 6 तारखेला काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहेत. आणि आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा सप्ताहाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या ठिकाणी झालेली आहेत आणि निश्चितपणे त्याच्यावर झेंडा लागण्याचं काम या वर्षी आमच्या या सप्तकृषीमध्ये मोठ्या आनंद उत्साहात पार पडणार आहेत. 250 एकरामध्ये अत्यंत सुंदर नियोजन या ठिकाणी केलेले आहेत. ज्या धर्ममंडपामध्ये आपण आता या ठिकाणी उभे आहोत, जवळजवळ 350 बाय 250 स्क्वेअर फुटाचा हा मंडप आहे. या ठिकाणी 24 तास रात्रंदिवस प्रहारा या ठिकाणी होणार आहेत आणि जवळजवळ 6 दिवस या ठिकाणी परमपूज्य हिंदू धर्मरक्षक आदरणीय हरिभक्तपरायण RamgiriMaharaj यांच्या श्रवणातून या ठिकाणी दररोज नित्यनियमाने या ठिकाणी प्रवचनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं एकादशी आणि तदनंतर काला या 2 दिवसासाठी कमीत कमी जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक या ठिकाणी येणार आहेत. आणि या सप्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे भाकरी आणि आमटीचा प्रसाद. मला वाटतं जगाच्या पाठीवर एकमेव गंगागिरी महाराजांचा सप्ताह असेल की भाकरी आणि आमटीचा प्रसाद घेण्यासाठी दूर दूरवरून एक लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि अन्नदान आणि ज्ञानदान आणि त्याचं श्रवण करून एक चांगल्या प्रकारे त्रिवेणी संगमाचा योग या ठिकाणी या सप्ताहाच्या निमित्तानं आलेला आहे. माझी आपल्या चॅनलच्या मार्फत सर्व दूरदूरच्या भाविक भक्तांना विनंती आहे की आपण सर्वांनी या सप्ताहासाठी उपस्थिती दर्शावी, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. जय हरी.
बाळासाहेब पवार. या ठिकाणी योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह 178वा श्री क्षेत्र शनिदेवगाव, चेंडूफळ, कमालपूर, लावरगाव, हमरापूर, बाजाठाण, भामाठाण या पंचक्रोशीत होत आहे. या ठिकाणी योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह 178 वर्ष या ठिकाणी आज या सप्ताहाला पूर्ण होत आहे. या ठिकाणी गुरुवर्य RamgiriMaharaj महाराजांचं या ठिकाणी हिंदू रक्षक म्हणून जे आज देशामध्ये जे गोदावरी धामचं जे नाव गेलेलं आहे ते रामगिरी महाराजांनी हिंदू रक्षक म्हणून आपण त्यांच्याकडे आपण सर्वजण बघत आहे. जी महाराजांनी हिंदुवांची जी पताका जी खांद्यावर घेतलेली आहे हा महाराजांना आदर्श करण्यासारखा आहे. या ठिकाणी 4-3 महिन्यापासून या ठिकाणी प्रत्येक गावांना निस्वार्थ सेवा ट्रॅक्टरची दिलेली आहे. या ठिकाणी म्हणजे तरुण मंडळींनी या ठिकाणी जवळजवळ पूर्ण जागा लेवल करून आणि आज हा या ठिकाणी 3 महिने झालेले या कामाला. त्यामुळं यासाठी या ठिकाणी सर्व तरुण मंडळ, साती गावाचे सर्व तरुण मंडळ व ग्रामस्थ या ठिकाणी अहोरात्र कष्ट घेत आहे. या ठिकाणी योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजच्या चरणी आमची एवढीच विनंती आहे, गुरुवारी RamgiriMaharaj, नारायणगिरी महाराज, की हा सप्ताह आम्ही या ठिकाणी हा सर्वसामान्यांचा सप्ताह आहे. पुढाऱ्यांनी सप्ताह करणं वेगळं आणि गावागावांनी सप्ताह करणं वेगळं. या सप्ताह कृषीतला सप्ताह आहे. आम्ही या ठिकाणी याच्यातून माध्यमातून दाखवून देणार आहे की या ठिकाणी सप्ताह कशा पद्धतीने एकदम याची वाली सुद्धा ग्रीनिज बुकात नोंद होईल असं आम्ही या ठिकाणी सेवा या ठिकाणी गंगागिरी महाराजांचे करणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहात 5 तारखेला किंवा 6 तारखेला. या ठिकाणी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सरांनी या ठिकाणी कशा पद्धतीने सप्ताहाचं नियोजन करायचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं व या पूर्ण पंचक्रोशी सरांनी या ठिकाणी रस्त्याचं काम एकदम भाविकांनी येण्यासाठी या ठिकाणी केलेलं आहे. पवित्र अशा गोदावरीच्या तीरावर हा सप्ताह होत आहे. या ठिकाणी सर्वांच्या वतीने.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी समाजभूषण डॉक्टर लामखडे मामा रवेंदेकर, वैजापूर.